मुरबाड तालुक्यातून अंगाचा थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. भूताटकीच्या संशयातून एका पंच्याहत्तर वर्षीय वृद्धाला गावातील ग्रामस्थांनी चक्क जळत्या निखाऱ्यावर नाचवल्याच्या घटनेचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. गावात अघोरी कृत्य करून भूताटकी करण्याच्या संशयातून गावातील जमावाने हा धक्कादायक प्रकार केल्याचं समोर आलंय. या घटनेत पंच्याहत्तर वर्षीय वृद्ध होरपळून गंभीर जखमी झालाय. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात असलेल्या केरवेळे गावात चार मार्च रोजी रात्री घडलेली ही घटना एका व्हिडिओच्या माध्यमातून समोर आली आहे. केरवेळे गावात लक्ष्मण भावार्थे हे आपल्या कुटुंबासह वास्तव्यास आहेत. गावातील काही ग्रामस्थांना लक्ष्मण भावार्थे हे तंत्रमंत्र विद्या आणि अघोरी कृत्य करून भूताटकी करत असल्याचा संशय होता. याच संशयातून गावातील मंदिरासमोर रात्री जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुरू असताना पंधरा ते वीस ग्रामस्थांच्या जमावाने लक्ष्मण भावार्थे यांना घरातून जबरदस्ती ओढून नेलं. त्यांना जागरणाच्या ठिकाणी जबरदस्तीने जळत्या निखाऱ्यांवर नाचवलं. संभळच्या तालावर जळत्या निखाऱ्यांवर लक्ष्मण भावार्थे यांना जबरदस्ती काही तरुण नाचवत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येतंय. या धक्कादायक प्रकारामुळे वृद्ध लक्ष्मण भावार्थे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या पायाची कातडी या निखाऱ्यांमुळे जाळली गेली आहे. याबाबत लक्ष्मण भावार्थे यांच्या मुलीने मुरबाड पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी मुरबाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.